डिसेंबरला म्हणे त्या दाऊदला कुणीतरी विष पाजलं. अरे विष पिऊ द्या नाही तर ते मरू द्या, तुम्हाला काय करायचंय? तो फार पुण्यवान आहे का? आम्हाला त्याचं देणं घेणं काय? आम्हाला त्याचं, तो मेला काय जागला काय, आम्हाला घेणं देणं नाही. बरं कुणी फोन करून विचारलं का हॅलो दाऊद मेलाय का जिवंत आहे, आहे का कोणाचा संपर्क, काय संबंध आहे? काही बातम्या चालवतात मीडियावाले, चर्चा फालतू विषयात केली जाते. विष प्रयोग केला मग तो जागला का मेला. अरे मरू द्या की मित्रांनो, तुमच्या काय बापाचं चाललंय? काय त्या दाऊदवर प्रेम उफाळून आलंय महाराष्ट्रातल्या त्या विधिमंडळामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार वरडतायत मोठमोठ्याने. तो कोण कुत्ता असो किंवा अजून कोण कुठला असो, दाऊदच्या हस्तक आहेत म्हणून सांगतात. कोण तो का महान व्यक्ती निघून गेला का? अरे तो देशाचा शत्रू आहे. देशाच्या शत्रूबद्दल एवढी चर्चा आमच्या देशामध्ये, आणि इथला शेतकरी, कष्टकरी, कामगार उद्ध्वस्त झालाय, त्यांना बोलू देत दिलं जात नाही सभागृहामध्ये. संसदेच्या सभागृहामध्ये तर एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालंय. बोला पुढं. ही अवस्था आमच्या देशातल्या संसदीय व्यवस्थेची आहे. आणि दुसऱ्या बाजूला दाऊदची चर्चा चालू राहते. कोण दाऊद? अरे ज्यांनी बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला त्या बाबरी मस्जिद प्रकरणानंतर जी काय दंगल उसळली, त्याच्यामध्ये जो हिंसाचार झाला, जो काही स्फोट घडून आले, त्याचा प्रमुख आरोपी जो साला सातवी पास पठाण गँग आणि इतर गँगच्या संपर्कात येऊन तो डॉन झाला. बॉम्बस्फोटामध्ये तो महाराष्ट्राचा शत्रू होता, नंतर देशाचा शत्रू झाला. त्याच्यावर चर्चा आमच्या देशामध्ये. आणि आमच्या खासदारांनी शेतकऱ्यांबद्दल प्रश्न विचारायला गेले, कांद्याबद्दल प्रश्न विचारायला गेले, अवकाळी पावसाबद्दल प्रश्न विचारले, आरक्षणाबद्दल प्रश्न विचारले. अहो सगळं सोडा, शत्रू घुसलाय त्या संसदेच्या चालू अधिवेशनामध्ये. ती पोरं काय त्यांच्या डोक्यात घाणेरडी विचार कुठले घुसले, ते घुसले आणि त्याचा प्रश्न विचारला, खासदार निलंबित. आणि हिवाळी अधिवेशन इथलं नागपूरचं, तुमचा माझा महाराष्ट्रातला टॅक्स रूपी पैसा आपण देतो त्या राज्य सरकारला, त्याच्यावर ह्यांची अधिवेशनं चालतात, ह्यांचं सगळं सरकार चालतं. साहेब तो पैसा असाच पाण्यामध्ये, कुणीच वाली नाही त्याला, कुणीच बोलणार नाही ह्या विषयावर. काय चाललंय आमच्या देशामध्ये? या देशाची अवस्था जर अशी असेल तर मग हे असले देशाचे शत्रू शत्रू अजून मस्तवाल होणार नाहीत तर काय होणार?
अठरा तारखेला, काल अठरा डिसेंबरला म्हणे त्या दाऊदला कुणीतरी विष पाजलं. अरे विष पिऊ द्या नाही तर ते मरू द्या, तुम्हाला काय करायचंय? तो फार पुण्यवान आहे का? आम्हाला त्याचं देणं घेणं काय? आम्हाला त्याचं, तो मेला काय जागला काय, आम्हाला घेणं देणं नाही. बरं कुणी फोन करून विचारलं का हॅलो दाऊद मेलाय का जिवंत आहे, आहे का कोणाचा संपर्क, काय संबंध आहे? काही बातम्या चालवतात मीडियावाले. अरे कोण तो महा म्हणजे काय त्याचं, त्याच्याबद्दल कुणाला तरी त्याचं सोयर सूतक आहे का? बर तो मेला दाऊद, हा काय फरक पडणार आहे? उलट भारतामध्ये आपण फटाके फोडू शत्रू मेला म्हणून. आता काय जर म्हणतील शत्रुत्व संपलं म्हणजे मग परत वाईट बोलायचं नसतं. अरे दोनशे सत्तावन्न लोक मारली गेली, सातशेच्या वर त्यावेळेस जखमी होते त्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये. सारखं वारंवार बातम्या दाखवल्या जातात. मला दुर्दैव काय वाटतं मित्रांनो, की आमची मीडिया, आमची माध्यमं किंवा आमचे जे रिकाम टेकडी लोक आहेत ना, म्हणजे आता आमदार सुद्धा त्याच्यामध्ये आले, दाऊद तिकडं पाकिस्तानमध्ये, त्याचे वेगळे वेगळे राईट हँड, लेफ्ट हँड, अजून पुढचा हँड, अजून कुठला हँड, आणि मग त्यांचे जे चमचे असतात त्या चमच्याचे जे नातेवाईक असतात त्यांच्या लग्नाला आमचे लोकप्रतिनिधी जातात महाराष्ट्रातले. मग ते कोण तिथं जाऊन काय दलिंदर त्याचं काय खात असतील का, तिथं पार्टीत फोटो काढायचा असतो काय असतो माहित नाही आपल्याला, सामान्य माणसं आपण. त्याच्यावर चर्चा केली जाते. खरं तर चर्चा ही झाली पाहिजे, नाही अशातली भाग नाही. जो देशाचा शत्रू आहे आणि त्याच्यासोबत जर कोणी सलगी करत असतील त्यालाही कठोर शासन झालं पाहिजे, हरकत नाही. पण त्या सभागृहामध्ये साहेब एकोणीसशे त्र्याण्णव ला जी माणसं मारली गेली आणि हिटलिस्टवर पोलीस प्रशासन सुद्धा सक्षम आहे महाराष्ट्रातलं, बरोबर मुसक्या आवळणार, सुट्टी देणार नाही कुणाला. पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न काय, ज्या सभागृहामध्ये अहो त्या आरक्षणामध्ये पन्नास साठच्या वर झाले हो, आता साठच्या वर झाले आरक्षणासाठी आत्महत्या करायच्या, लाखो करोडो रुपये त्या सभेच्या नावाखाली खर्च होत आहेत. सरकारने ते द्यायचं सोडून बैठकावर बैठका नुसत्या त्यांच्या चालल्यात. आणि आमदार मस्तवाल तिसराच, तो कुठला कुत्ता, मिरची, अजून काय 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 नाव आहेत ह्यांची. साले हे शासन पोलीस दप्तरी सुद्धा ह्यांच्या नोंदी आहेत. आणि मग हे जर अशा पद्धतीचं असेल तर ह्याच्यावर कुणालाच बोलायचं नाही, कुणाचाच कंट्रोल नाही.
प्रशासन सुद्धा अशाच लोक बातम्यांना म्हणजे काय करतात आणि सभागृहामध्ये होतात, त्याच्यामुळे बातम्या तर होणारच आहेत, चर्चा तर होतीलच, चर्चा तर केल्याच जातात. पण चर्चा केल्या जातात कशामुळं, चर्चा केल्या जातात कुणामुळं, चर्चा कुणासाठी होतात, हा सुद्धा एक प्रश्नच आहे ना. आमच्या राज्याचे प्रश्न जर इथल्या सरकारला, सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना, आमदारांना, खासदारांना कळत नसतील, खासदार प्रश्न विचारतात संसदेच्या सभागृहामध्ये. बघा, हिवाळी अधिवेशन सुरू आहे, इकडं नागपूरला राज्याचं सुरू आहे, केंद्रामध्ये तिकडं संसदेमध्ये दिल्लीमध्ये देशाचं सुरू आहे. देशाच्या हिताच्या प्रश्नावर चर्चा केली जाते, चर्चा नाही होत, चर्चा फालतू विषयात केली जाते. विष प्रयोग केला मग तो जगला का मेला. अरे मरू द्या की मित्रांनो, तुमच्या काय बापाचं चाललंय, तुम्हाला काय त्याचं घेणं देणं आहे का? पण नाही नाही त्या गोष्टीवर चर्चा होते. हा सगळा हलकटपणा, पोरकटपणा आमच्या देशामध्ये सुरू आहे आणि याच्याबद्दल कुणालाही राग यायला तयार नाही, कुणीही बोलायला तयार नाही. ज्यांचे ज्यांच्या ज्याच्या ज्याच्या गुंडांसोबत संबंध असतील, पोलीस त्यांची काय मुसके आवळायच्या ते आवळतीलच, पण माणसं कोणतरी चेक करून जा ना. गुन्हेगारांसोबत संबंध ठेवले तर तुमची वृत्तीच गुन्हेगार आहे. हे बघा, मला ह्या सगळ्या चर्चेतून एकच सांगायचंय, तुम्ही जर एखादा दारुडा माणूस पकडला, मित्र केला, त्याच्यासोबत फिरायला लागले तर तुम्हाला दारूची सवय लागली. एखाद्या गांजाड्यासोबत तुम्ही फिरलात, गांजाच पित असाल आणि तो चोवीस तास गांजामध्ये जर म्हणजे मस्त असेल तर तुम्ही सुद्धा गंजेडीच होणार. तुम्ही जर जुगार खेळायला लागले तर जुगारी होणार. तुम्ही जर मटका लावायले तर मटका किंगच तुम्हाला म्हणून ओळखलं जाणार, कारण सवयी तशा लागतात, तुमचे मित्र तसे. आता जे आमचे लोकप्रतिनिधी किंवा कुठलाही माणूस असू द्या, जर डॉन लोकांसोबत फिरत असतील तर आता ह्यांना काय डॉन व्हायचंय का? सगळा कसा येड्याचा बाजार आहे. राज्याच्या सुरक्षेचं काहीच वाटत नाही याला. देश सगळ्यात महत्वाचा आहे, आपलं राज्य सगळ्यात महत्वाचं आहे आणि सगळ्यात महत्वाची आपली कायदा सुव्यवस्था पाहिजे. गुंडांना पोचतंय कोण? फक्त एकदा सगळ्या पक्षांनी सुद्धा या माध्यमातून माझी विनंती आहे, ऐकत असेल कोणी त्यांचे चेले चपाटे तर कुठल्या पक्षात गुंड नाही तो? आज सगळे नामचीन गुंड सुद्धा व्हाईट कॉलर झालेत आता. त्यांना नाही जमलं तर बायकाला उभं करतील, करणार आहेत, याच्या अगोदर सुद्धा झालेत.
सगळ्या पदावर, घटनात्मक पदावर त्यांचीच लोक बसलीत. सामान्य माणूस उभा राहिला तरी त्याला धमक्या देत असतील. परिस्थिती आहे आमच्या राज्याची, देशाची. कोण बोलणार ह्या विषयावर? साहेब, मला हात जोडून एवढीच विनंती, पहिली चर्चा काय असेल ते तुम्ही ऐकली. हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रश्नावर कुणीतरी चर्चा करा. आज महागाईचा प्रश्न भयानक आहे, बेरोजगारीचा प्रश्न भयानक, पोरांना नोकऱ्या नाहीत, पोरींचे वय निघून चाललेत, लग्न नाही झाले, बाय बापाने शिकवलंय आणि नोकऱ्या नाहीत, काय करणार ते? नाही कोणी सभागृहात बोलत. आरक्षण महत्वाचं आहे, आरक्षण मिळालं पाहिजे, नाही कोणी चर्चा करत. असंख्य प्रश्न आहेत, असंख्य गोष्टी आहेत, असंख्य अडचणी आहेत, चर्चाच होत नाही, चर्चाच करत नाही. नाही त्या गोष्टीला चर्चा झाली, हे बंद करा आणि महाराष्ट्राचा हिताचा विचार करा, हे मला सांगायचंय. बाकी असले गुंड मस्तवाल झाले तर पोलीस यांची वरातच काढणार आहेत, वेगळं काहीच नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.